काहीही शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये वक्तव्य केलेलं नाही. गैरसमजापोटी झालेलं असेल ते, पण मी असं काही वक्तव्य केलं नाही. मी कुठेही तो आलाय तर तो प्रश्न हे बघा, विरोधकांनी कसं वागावं हे त्यांनी ठरवायचं आहे, तो काय माझा मुद्दा नाही. ते त्यांच्या शेतकऱ्यांनी त्यांच्या वेगवेगळ्या पिकाच्या संदर्भामध्ये ते आम्ही नोंदवून घेतलेलं आहे. आणि नवीन काही शेतकऱ्यांच्या मागणी आहेत, उदाहरणार्थ गोडाऊन आहे, प्री कुलिंग आहे, कोल्ड स्टोरेज आहे, क्रॉप कव्हरच्या एक मागणी आहे, मल्चिंग पेपर आहे, सिस्टीम आहेत, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या शेतीमधल्या त्यांच्या डिमांड आहेत. ती एकत्र करून आणि त्या संदर्भात शासनाकडे निर्णय घेऊन माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी बसून निर्णय घेऊन त्याप्रमाणे आपण जाहीर करू, धोरण जाहीर. असं काही सक्ती वगैरे नाही आहे, त्यांना व्हॉलंटरीच आहे ते. त्यांना ज्यांना तर एक किंवा दोन पोलवरती आहे त्यांना त्यांनी घ्यायचं असतं ते सोलर, आणि त्यांना ज्यांना नको असेल त्यांना MSEBचं कनेक्शन द्यायला आपण फार झालं सांगू. नाही, पण आमच्या जिथं MSEBचं ऑलरेडी कनेक्शन आहे त्या ठिकाणी सोलर सिस्टमच्या काळात देणार नाही. सुरुवातीच्या काळामध्ये ज्या ठिकाणी रिमोट प्लेसवर आहे, कनेक्शनच गेलेलं नाही MSEBचं, अशा लोकांना सर्वसाधारणपणे प्रायोरिटी दिली गेली आहे. त्यामुळे पुढे पुढे भविष्यात जसे जसे अडचण निर्माण होतील तसं त्यातून सुधारणा होईल. तो आलाय तर तो प्रश्न हे बघा, विरोधकांनी कसं वागावं हे त्यांनी ठरवायचं आहे, तो काय माझा मुद्दा नाही. ते त्यांच्या मागणीचा आणि त्याचा याचा विचार करण्याची तशी काही फारशी आवश्यकता आहे मला असं वाटतं. एक गोष्ट खरी आहे, मी घर घेताना 1989 साली ॲफिडेविट केले, दुसरा परवाना 1993-94 घेतले, म्हणजे 5 वर्षाचं अंतर आहे आणि 2,000 रुपये उत्पन्न माझं वाढलेलं. तेव्हा महागाई निर्देशांकाचा जर विचार केला तर तेवढे 2, 5, 10 हजार उत्पन्न हे वाढीव तुम्हाला ग्राह्य धरता आलं पाहिजे. आता त्या काही गोष्टी रेकॉर्डवर न आल्यामुळे त्या ठिकाणी गैरसमजापोटी काही गोष्टी झाल्या असतील, त्याचा अधिकार आहे. न्यायालयाने निर्णय दिलेला आहे, त्याच्या अगेन्स्ट मी अपील करणार आहे उद्या परवा. आणि
नवीन काय नियमावली आहे किंवा शेतकऱ्यांना काही आवाहन करणार आहे?
नाही, आता तो एक विचार आम्ही कृषी खात्याकडे करणार आहोत आणि कृषी खात्याने त्याच्यावर कंट्रोल ठेवायचा, त्यांचं ॲफिडेविट घेणार आहोत. कुठल्याही प्रकारचं बियाणं किंवा खत औषध जे निर्मिती करू त्या बोगस नसेल, बोगस असलं तर नुकसान भरपाईला आम्ही सामोरे जाऊ.
साहेब,
नाही नाही, असं तर काय मी वाचलेलं नाही अजून ऑर्डर, मला वाचायला वेळच मिळाला नाही. वाचल्यानंतर मी त्याच वेळेस सरकारने जाहीर केलेलं आहे की कृषी पंपाची बिलं भरायची नाही आत्ताची पण 5 वर्ष. त्यामुळे आकडे येत असतील तर ते निदर्शन आणून दिले तर आपण त्या संदर्भात
मोफत मिळणार का मग ती वीज?
ते आता ते मुख्यमंत्र्याचा विषय आहे, त्यामुळे मुख्यमंत्री महोदयाचं डिपार्टमेंट आहे, त्याविषयी बरोबर नाही, आपण मुख्यमंत्र्यांनाच या संदर्भात विचारू शकतो.
साहेब, राज्यातल्या नर्सरी समोर
ते त्या संदर्भात चौकशी करून निर्णय घेऊ आपण, त्याच्यावर कारवाई करू.
साहेब, खरीपाची जे पिकां पुराच्या पाण्यामुळे नुकसान झालेलं आहे, त्या भुईमुग आणि ह्याच्या खरीप पिकांना 1 रुपया पीक विमा दिला, मात्र विम्याची रक्कम अजून शेतकऱ्यांना मिळालेली नाही.
नाही, आता रक्कम देण्याचं पण काम सुरू आहे, ड्रीपचं अनुदान पण देण्याचं काम सुरू आहे. जे जे शेतकरी राहिले असतील त्यांना भरपाई मिळेल, तो काही विषय नाही आहे. टप्प्याटप्प्याने सगळे कामं चालू आहेत, काही पैसे आलेत, काही पैसे जसे केंद्राकडनं काही पैसे उपलब्ध होतील, राज्याकडनं पैसे उपलब्ध होतील, त्याप्रमाणे लोकांचे पैसे आम्ही या ठिकाणी परत करू.
साहेब, राजू शेट्टींनी
काहीही शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये वक्तव्य केलेलं नाही.
गैरसमजापोटी झालेला असेल ते, पण मी असं काही वक्तव्य केलं नाही. मी कुठेही बोललेलो नाही. माझं वाक्य तपासून बघा. तोडमोड तुम्हीच करतात. बोललेलो नाही. माझं वाक्य तपासून बघा. तोडमोड तुम्हीच करतात. तोडमोड केले मी काय नाही. मी माझं सरळ आणि स्पष्ट माझ्या बोलण्याचा अर्थ होतात. तुम्ही मला काउंटर ओपिनियन जर तुम्ही मला विचारलं असतं, तुमचं काय मत याविषयी असतं?
मग काय म्हणायचं होतं? आपल्याला काय म्हणायचं होतं? काय मत होतं?
माझं हे बघा, माझं मत हेच होते, हा राजाच आहे या देशाचा.
आपलं काय मत होतं?
शेतकऱ्याविषयी अपशब्द मी बोलूच शकत नाही, बोलणार पण नाही आणि बोललो पण नाही. त्यामुळे त्याविषयी ठीक आहे, म्हणजे गैरसमज झाला असेल, काही लोकांना राजकारण त्याचा फायदा घ्यायचा असेल तो
राज्यभर हे आंदोलन करू, तुम्ही नाही माफी मागितली असा इशारा दिला राज्यपाल.
तो परत त्यांचा प्रश्न काय असावा, त्यांनी काय करावं हे मी कसं सांगू?